जाफर शेख आहे, तो आर्णी तालुक्यामधील आहे. यामध्ये ह्याच्या खात्यावर पैसे कसे गेले हे समजण्यासाठी आपल्याला प्रोसेस अंडरस्टँड करावी लागेल. जेव्हा एखादी महिला या योजनेमध्ये अर्ज करते, त्यामध्ये ती तिचे नाव, तिचे पर्सनल डिटेल्स आणि त्याचबरोबर तिचा आधार नंबर टाकते. आधार नंबर हा 12 अंकी असतो आणि जेव्हा हा अर्ज छाननीजवळ येतो तेव्हा आधार नंबर हा मास्क होऊन जातो आणि आधार नंबरचे फक्त शेवटचे 4 डिजिट आपल्याला दिसतात. त्यामुळे या केसमध्ये प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात येतं की असं झालेलं असू शकतं की 4 शेवटचे डिजिट बरोबर असतील, परंतु पहिल्या 8 डिजिटमधील 1 किंवा 2 डिजिट इंटरचेंज झालेले असू शकतात, ज्यामुळे आधार नंबर चेंज झाला आणि तो चेंज झालेला आधार नंबर हा फारुख शेख या इस्माचा होता. त्यामुळे आधार सीड त्याचं झालं आणि त्याच्या बँक खात्यावर पैसे गेले. जो हा अर्ज आहे हा अर्ज महाराष्ट्रामधून कुठेही भरला गेला असू शकतो, हा फक्त यवतमाळमधला नसू शकतो. त्यामध्ये फक्त लाभ हा या पुरुषाला यवतमाळमधील इस्माला भेटलेला आहे. त्यामुळे सदरील टेक्निकल टीमला केंद्र राज्याच्या आपण टेक्निकल टीमला हे कळवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून हे ॲप्लिकेशन कुठून भरण्यात आलेलं आहे, ते कोणत्या महिलेचं आहे याच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत आणि या पात्र लाभार्थी महिलेला तात्काळ त्याचा लाभ वितरित करण्यासाठी शासनाकडून योग्य कारवाई करण्यात येत आहे.